पाटोदा तालुक्यातील पत्रकारांच्या वतीनं दरवर्षी दर्पण दिन अर्थात पत्रकार दिन विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात येत असतो. त्या अनुषंगाने याही वर्षी जिल्हा परिषद शाळा भीमनगर येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार इद्रिस चौसानी, बबन उकांडे हे होते. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी मराठी भाषेतील पहिलं नियतकालिका दर्पण सुरू केलं होतं. याचे स्मरण म्हणून सहा जानेवारी हा दिवस दर्पण दिन अर्थात पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. पाटोदा मराठी पत्रकार परिषद नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर राहून समाजाचे प्रश्न लेखणीच्या माध्यमातून मांडत असतानाच केवळ लेखणीतून समाजाचे प्रश्न सुटणार नाही या उदात्त हेतून सामाजिक कार्यात अग्रस्थानी राहून आरोग्य शिबिर, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप.
आज दर्पण दिनानिमित्त बाळशास्त्री आचार्य बाळशास्त्री जा जांभेकरांनी जो दैनिक सुरू केलं होतं दर्पण, ह्या दर्पण दिनानिमित्त सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. पाटोदा मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने शालेय साहित्य जिल्हा परिषद भीमनगर येथे वाटप करण्यात आले. तसेच सर्व पत्रकारांचा सन्मान मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने करण्यात आला. पत्रकारांच्या समस्यावर आतापर्यंत कोणत्याही राजकीय नेत्यांनी भाष्य केलेलं नाही. पाटोदा तालुका पत्रकार परिषदेच्या वतीने मागणी करण्यात येते की पाटोदा शहरात सोलापूरच्या धर्तीवर जसं सोलापूरमध्ये सर्व पत्रकारांची वेगळी वसाहत आहे, तशी पाटोदा शहरात पण एक वेगळी वसाहत शासनाने निर्माण करावी आणि त्या जो पत्रकार समाजसेवेसाठी स्वतःचं आयुष्य खर्च करतो त्यासाठी स्वतःच्या हक्काचे घर मिळवण्यासाठी शासनाने पत्रकाराला मदत करावी, मानधन सुरू करावं. अधिस्वीकृती सदस्य म्हणून पत्रकारांचे जे आठ ते दहा वर्षापासून कार्य करतायत त्यांना अधिस्वीकृती सदस्य म्हणून त्यांची निम नेमणूक करावी. तसेच पाटोदा शहरात पत्रकार भवन होणं अत्यंत गरजेचं आहे, त्याची पण मागणी मागणी शासनाने पूर्त त्या मागणीची पण शासनाने पूर्तता करावी अशी मी मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने मागणी करतो.
सहा जानेवारी एकोणीसशे पंचवीस रोजी दर्पण दिन बाळशास्त्री जांभेकर यांची पुण्यतिथी ह्यांचे हे प्रतिमेला पुष्पहार घालून साजरा करण्यात आला. बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन ह्यासाठी करण्यात येतं की बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीसला दर्पण या नावाचं वृत्तपत्र सुरू केलं होतं आणि त्यानिमित्ताने दरवर्षी म्हणजे एकशे त्र्याण्णव वर्षापासून बाळशास्त्री जांभेकरनी जे दर्पण वृत्तपत्र प्रथम मराठी अंक काढलं होतं, तर त्या निमित्ताने दर्पण दिन साजरा केला जातो. दुसरं, पत्रकारांच्या विषयी सांगायचं झालं तर सध्याच्या परिस्थितीमध्ये पत्रकारावर खोटे गुन्हे, त्यांच्यावर हमले, त्यांच्या हत्या हे जास्त प्रमाण वाढलेलं आहे. कारण सरकारचं ह्याच्यावर लक्ष नाही. सरकारने या अगोदर संरक्षण कायदा, पत्रकार संरक्षण कायदा काढला आहे, परंतु त्याच्यामध्ये अंमलबजावणी होत नाही. पोलीस स्टेशनमध्ये पत्रकार संरक्षण कायद्याच्या अंतर्गत सर्व सखोल चौकशी करून त्यांनी पत्रकार हल्ला संरक्षण कायदा म्हणजे पत्रकार संरक्षण कायद्याच्या नुसार गुन्हा दाखल करायला पाहिजे. दुसरा विषय, आता सध्याला छत्तीसगडमध्ये विजापूर बिजापूर येथे आपल्या एका पत्रकार बांधवाची हत्या झाली. त्यामध्ये स्पष्ट दिसत आहे की त्याने समोरच्या माणसाच्या विरोधात बातमी टाकल्यामुळं त्याची हत्या करण्यात आली आहे. कारण की आमचे सर्वासर्वे मराठी पत्रकार परिषदचे विश्वस्त एस एम देशमुख सर हे एखाद्या पत्रकाराला काटा बी टोचला तर ते फार विचारपूर्वक काटा का टोचला, त्याच्या का त्या माणसाला त्रास झालं, त्या माणसाची चुकी नसली तर त्याच्या बाबतीत एस एम देशमुख सर पार महाराष्ट्रात सरकार काय दिल्लीपर्यंत तर आवाज उचलतात. म्हणून त्यांनी छत्तीसगडमध्ये बिजापूर येथील ज्या पत्रकार बांधवाची हत्या झाली त्याच्याबाबत आवाज उचलला आणि पाटोदा मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने आम्हीसुद्धा त्याचं जाहीर निषेध करतो. आणि ह्यापुढंसुद्धा पत्रकारावर कधी हल्ले होत असेल आणि खोटे गुन्हे दाखल होत असेल तर सरकारने सखोल चौकशी करून ह्याच्यावर अभ्यास करून हे रद्द करून पत्रकारावर जे हल्ले हा खोटे गुन्हे दाखल करत असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. आणि दुसरा विषय असा आहे की जे दहा पंधरा वर्षापासून पत्रकार पत्रकारिता करतात, आपली जीवाची पर्वा न करता, आपलं घरदाराचा विचार न करता पत्रकारी समाजसेवेसाठी जे करतात त्यांना अधिस्वीकृत सदस्य म्हणून त्यांची नोंदणी करावी, हे पाटोदा तालुका मराठी पत्रकार परिषदच्या वतीने मागणी आहे.